बातमी Nashik मधून. Nashik मध्ये गुन्हेगारी वाढली आहे. भारत नगरमध्ये धारदार शस्त्राने एकाची हत्या करण्यात आली. परवेज शेख असं या मृताचं नाव आहे. बुधवारी रात्री 12च्या सुमारास दोन जणांमध्ये झालेल्या वादानंतर धारदार शस्त्राने वार करून एकाचा खून केल्याची घटना घडलेली आहे. परवेज आयुब शेख असं या मयत इसमाचं नाव आहे. याच्यामध्ये आणि मारेकऱ्यामध्ये हातापाई झाली. दोघे एकमेकांचं मित्र असल्याची देखील माहिती मिळते. या हाणामारीमध्ये खून झालेला आहे, माहिती पोलिसांनी दिली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि संशयित मारेकरी इब्राहिम सय्यद याला ताब्यात घेतलंय. Nashik मध्ये गुन्हेगारी वाढलेली आहे. भारतनगरमध्ये एक धारदार शस्त्राने एकाची हत्या करण्यात आलेली आहे. परवेज शेख असं मृताचं नाव आहे आणि हे दोघेही एकमेकांचे मित्र होते. मात्र त्यांच्यामध्ये वाद निर्माण झालेला आणि या वादाचं रूपांतर हाणामारीमध्ये झालं आणि त्यानंतर परवेज शेख याचा खून करण्यात आला. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी किरण गोटूर हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. किरण, Nashik मध्ये परवेज शेख या इसमाचा खून झालेला आहे, काय कारण होतं वादाचं नेमकं?
अगदी किरकोळ कारणावरून खरं तर जे आहे ही हत्या झालेली आहे. Nashik च्या Bharat Nagar परिसरामध्ये ही घटना काल रात्रीच्या वेळेस घडलेली आहे. खरं तर मोबाईल देवाणघेवाणवरनं वाद झाला आणि वादानंतर जे आहे ते या युवकाचं जे हत्या करण्यात आलेला आहे. या सगळ्या घटनेनंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत संशयित आरोपीला सुद्धा आता पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. पण अगदी किरकोळ मोबाईलच्या मुद्द्यावरून वाद झाला आणि त्या वादानंतर या ज्या युवकाची ज्या हत्या करण्यात आलेली आहे, या सगळ्या संदर्भात Nashik च्या मुंबई नाका पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि अधिक तपास जे आहे ते पोलीस करताना आपल्याला बघायला मिळते. अगदी 2-3 दिवसांपूर्वीच अशाच पद्धतीचं एका ज्या रिक्षा चालकाची हत्या झाली होती आणि त्यानंतर आता पुन्हा एकदा या ज्या युवकाची हत्या झालेली आहे. त्यामुळे Nashik मध्ये खुनाचं सत्र जे आहे ते चालूच असलेलं आपल्याला बघायला मिळतंय आणि या सगळ्या प्रकरणी आता Nashik police हे चौकशी करताना बघायला मिळतं.
जी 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 धन्यवाद किरण, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.